मित्रांनो, SK ब्लॉगिंगमध्ये तुमचे स्वागत. तर आज आपण बाळूमामांच्या दर्शनासाठी तळावरती आलो आहोत. तर इथं बकऱ्यामागे आलो होतो. तर आपण त्यांची कला आज पाहणार आहोत. त्यांनी असे एकदम क्वालिटीचे मेंढींसाठी कंड बनवलेलं आहे. ते बघता यांची इन्याची कला कशा प्रकारे एक नंबर बनवलेला आहे.
हां, तीन झाले का? हो का, हे असं धरायचं.
दुमतं करायचं.
हो का, हे असं दुमतायचं, ही इकडे सोडून द्यायचं हं.
होय.
ते दुमतील का? आणि हो का हे, हो का, ही जे आहे, हो का, हे असं झालं का? पुन्हा लगेच हे इकडं असं. हो, पुन्हा हो का, हे असं.
कशाला? कशाला? चप्पल घाल ना, काटात पायात.
फक्त हेच एकच पदर चालवायचं पुढं.
नवा तुझं म्हणणं काय लावर?
आता हे पीळ जरा बरोबर निघा नाही, असं ह्या कडीच त्या कडीला होतंय.
मी काय म्हणते,
त्याचा करायचा.
रेकॉर्डिंग करते का ते पदराचं?
हं? काय करूया?
घोंगरू का टाकलं?
घुंगरू होय, एकच टाकायचं का?
एकच टाकायचं.
कसलं लावराला डेला होता असला तर मेहंदीला म्हणायला येत ना कोणच्या बांधायचा.
तुम्हाला कोणी शिकवलं असं बनवाय?
कोणी शिकवलं म्हणजे?
म्हणजे केव्हापासून शिकलो तुम्ही काय?
बांधायला होय, बनवायला होय.
हां.
नाही चुलता काही बी करीत होता.
चुलत्यापासून शिकलो होतो.
काही बी मोर कैद असले ह्याचे केलेले आम्ही.
जागा बनवत आहे राव, एक नंबर.
ह्याला आवळा आवळी लईच आहे.
या लावाल्यामध्ये दिले दिसणार ना. पसरू पसरू.
नाही पसरू नका.
नाही जास्त पिळलं घेतो मग पसरून घेतो.
पिळलं पिळच जरा माय. कोण म्हणलं?
नाही नाही, ती दोघं बसली बिड्या फुकीत, त्यांना म्हणलं मी म्हणलं पाणी पाहिजे तो बाबा, तुम्ही बसा बिड्या फुकीत.
हम्म.
आणलं ना.
खरंय.
इकडे दाखव, इकडे दाखव.
अहो, ती मला खालचं शिकायचं राव, केलं चालू परत.
दोनदा उकरलंय हिंदी बघण्यासाठी.
तुम्ही शिकलात ना?
नाही का बघितलं, कसाच माझ्यासारखं.
तीन याचं केलं ते.
एकच पदर आहे ना बा.
दोन याचं.
मला विसरू, तुमचं नाव काय आहे मामा? तुम्ही तुमचं नाव काय आहे सांगा की.
आणखी बाबा.
मामा लाजते थोडे. नाव सांगा, नाव सांगा बाबा. तर आमच्या गाववाले पण आहेत तिकडे बसले तर.
सांगा ना तुम्ही.
मामा काही नाव सांगत नाही, बरं जाऊन द्या.
काय नका देऊन टाका.
काय
त्यांचे बाळूमुळे असे नाव आहे. त्यांचे वय वर्ष 27 आहे. तर अशी कला त्यांनी हस्तगत केलेली आहे. अशी कला शिकणे म्हणजे तरुण पिढीने ह्या कलेकडे वळणे म्हणजे खूप मोठे काम आहे. हे कलेवर लक्ष दिल्यावर हे अशी कला शिकतात. ते बघताय काय भारी केलेलं आहे. मेंढींच्या गळ्यात बांधणारे आहेत आम्ही. हे कसं येणार दाखवा बरं आम्हाला, सांगा थोडं.
काय बघा ना आता.
मेहंदी पशी फोटो काढा बांधलेला.
हा, मेहंदीला बांधले.
अशा प्रकारे विणलं जाते.
मी जगात फोटो बांधला दाखवतो.
आता हे बारीक बारीक व्हिडिओ बनवू ना तर एडिट.